तुम्ही निवडून गेल्यानंतर सगळ्यात पहिला विषय जर तुम्हाला अधिवेशनात मांडायचा आहे तर ते आमचे या वर्गासाठी मागायचं आहे ज्यांना पंधराशे भेटताय, जे मी काम केंद्रातून करून आणलं होतं, आता आपली जबाबदारी राहील पुढे पंधराशेचे तीन हजार करणं, पण आपल्याला पंचवीसशे ही सरकारने करून दिले. त्याच्याकरिता आमचे देवा भाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले. रवीजी खूप नौटंकी करत आहे. ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते, कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते. आम्ही कामं करणारे लोक आहे, कर्मावर भरोसा करणारे लोक आहे. ते आज बाहेर फिरून जे सांगतात आहे की सगळ्या आमदारांना मारून टाका, गळे कापा, काय म्हणतात? आमदारांना मारून टाका, कापून टाका, है ना दादा? काय म्हणतात? कापून टाका. कापला पाहिजे का त्यांना? आमदारांचे गळे कापले पाहिजे काय त्यांना? माझं एवढंच म्हणणं आहे दादा, तुम्ही सुद्धा चार टर्म आमदार होते, तुम्ही चार टर्म आमदार होते, तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली. आता आमदारकी गेल्यानंतर शेतकरी आठवते, हँडिकॅप लोक आठवते, किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिना देऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतले. दादा तुम्ही सांगा बरं, हिशोब द्या मला, किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या, जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये दिला, किती हँडिकॅप लोक असे आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले? तुम्ही किती हँडिकॅप लोकांना, किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही त्यांना घर बांधून दिले, तेवढा दादा तुम्ही मला सांगा. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही चार टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते, आमची फिन्ने मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्ने मिल बद्दल का बोलले नाही दादा? दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते, पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची. आज.